हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं श्रावणी लाईफस्टाईलमध्ये. तर I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आत्ताच आली आहे मी मार्केटमधून. मस्त अशी हिरवेगार भाज्या होत्या सगळ्या, मेथी, पालक वगैरे आणि खूप अशा भाज्या आणि आज स्वस्त पण होत्या, नाहीतर खूप महाग असतात. तर आता थंडी आहे तर खूप स्वस्त भाज्या होत्या, 10-10 रुपये जोडी. काय काय मोठ्या जोडी असल्या तरच 15 रुपये, नाही तर 10-10 रुपये जोडी होत्या सगळ्या भाज्या, पालक, मेथी वगैरे. तर मी आणून ठेवल्या होत्या, म्हटलं मग साफ करून सगळं फ्रीजमध्ये ठेवून देईल व्यवस्थित. आणि ग्रितिकसाठी डायपर पण आणायचे होते. थंडीमध्ये म्हटलं त्याला थोडं डायपर यूज करेल, कारण थंडीमध्ये थंड पण खूप वाटतं. आमची मामी माळ्यावरती राहतो, त्यामुळे खूपच थंड वाटतं. म्हणून म्हटलं परत त्रास होतो त्याला पण, म्हणून मग त्याच्यासाठी डायपर आणायचं होतं, थोडं मार्केट पण करायचं होतं. येताना मग मच्छी घेऊन आली आणि खूप दिवसांनी मी मच्छी आणायला गेली होती. मला तर वाटतं कमीत कमी महिना झाला असेल मी मच्छी आणलीच नव्हती. आई, मावशी यांनी केलं कीच त्या द्यायच्या, त्यामुळे मग मच्छी पण घेऊन आली मी. तरी ते टोमॅटो वगैरे आणायचे होते, ते घेऊन आली होती. बाकी कांदे, लसूण वगैरे सगळं सामान असतोच आणि मी एक्स्ट्राचं आणूनच ठेवते. कांदे वगैरे एकसारखं कोण मार्केटला जाईल आणि मी नेहमी नेहमी जात नाही. तर मुशी आणली होती मी. मुशी पण चांगली असते, थंड म्हणजे कमरेसाठी वगैरे चांगली असते आणि मेन काटा नसतो. त्यामुळे दुसरी मच्छी आणली की दक्ष खातो, म्हणजे दक्ष खात नाही, सॉरी, दक्ष खात नाही, आम्ही खातो. मग बरोबर वाटत नाही आपण खाणार आणि मुलं खात नाही. त्यामुळे मग मी मुशी घेऊन येते. कधीतरी आणते दुसरी, पण तो खात नाही असं होतं. मग त्यामुळे मग मुशीच घेऊन आली मी आणि त्याला खूप आवडते मुशी. आणि ते बारीक बारीक अशा खणक्या केल्या होत्या, तर म्हटलं व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घेते. आणि स्वस्त पण होती, मेन म्हणजे एवढ्या काय महाग नव्हती मच्छी. मुशी स्वस्त होती आणि चांगली होती, फ्रेश होती. बघूनच मी आणली व्यवस्थित, कारण कधी कधी एवढं मच्छीचं मला पण समजत नाही मच्छीमधलं, पण सहसा जी मी नेहमी आणते तीच मी घेऊन येते, त्यामुळे व्यवस्थित होती. तर म्हटलं एकदा धुवून घेतलं आहे, परत एकदा पाणी डबल घेईल आणि धुवून घेईल. आणि थोडं उशीर झालं होतं, 9 वाजले होते. मार्केटला गेली, मार्केटलाच मी लेट गेली होती, 8 वाजता गेली होती, त्यामुळे खूप उशीर झालं होतं. तर एका पाण्यातनं मी धुवून काढलं, परत म्हटलं डबल एकदा धुवून घेते व्यवस्थित आणि मग नंतर मच्छीची हे फ्राय करायला घेते, कारण परत मग लगेच 10 वाजता जेवायला वगैरे बसायला लगेच 10 वाजतात. आणि भात वगैरे आहे दुपारचं, तर फक्त चपाती करायची बाकी आहे. तर आता मच्छी फ्राय, मच्छीचा रस्सा आणि चपाती एवढं करायचं बाकी आहे. तोपर्यंत त्याचे पप्पा पण येतील आणि मग पटकन करून मी फ्री होईल.
लेट नको व्हायला. रात्री नेहमी लेट होतोच आपल्याला झोपायला वगैरे. किती प्रयत्न केला लवकर करण्याचं तरी पण वाजायचे ते काही चुकतच नाही. त्याच्यानंतर जर एडिटिंगचं काम असेल मग ते रात्री मी कधी कधी ते रात्रीचं करते किंवा कधीतरी दुपारचं वगैरे करते, असं करते. तर इथे आता स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. इथे मी आता मच्छी फ्राय करायला घेते. इथे मी रवा घेतला आहे, साफ वगैरे करून त्याच्यानंतर थोडंसं मीठ, चवीपुरते जेवढं आपल्याला लागेल तेवढं हळद घेतली आणि लाल तिखट मसाला आणि दुसरा एक हा मसाला आहे, गावचा मसाला आहे, तो आईने मला दिला होता. म्हणजे आईला तिच्या मैत्रिणीने दिला होता, तिने मला थोडंसं दिलं. तर तिखट वगैरे म्हणजे टेस्टला खूप चांगला आहे, कारण गावावरून आणलं होतं आणि मस्त आहे मसाला, टेस्टी आहे असा. भाजी वगैरे अशी तिखट होते, कलर वगैरे पण छान येतो. तर आता मी म्हटलं सगळं मिक्स करते आणि फ्राय करून घेते. मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं नाही. काय काय बहुतेक लोक तांदळाचं पीठ वगैरे घेतात, तर माझ्याकडे नव्हता. असलं तर मी पण कधी कधी घेते, त्याच्याने पण टेस्ट चांगली येते, म्हणजे मच्छी चांगली वाटते खायला. पण थोडंसं होतं, म्हणजे आईने पीठ दिलं होतं भाकरीचं, मी काही दळून आणलं नाही आहे. तांदूळ घेऊन आले पण मी अजून दळायला दिलं नाही आहे. तर म्हटलं आता राहू दे, आता नाही घेत, म्हणून म्हटलं रव्यामध्येच फ्राय करते. आणि सहसा आम्ही रव्यामध्येच फ्राय करतो मच्छी, हे घेत नाही मी, म्हणजे तांदळाचं पीठ एवढं पण मी नाही वापरत. तर आता म्हटलं व्यवस्थित असे मिक्स करून घेते आणि फ्राय करून घेते. काय बारीक बारीक मच्छीच्या खणक्या असतात मुशीच्या, त्या पण पटकन होतात चांगले. अशी व्यवस्थित फ्राय केल्या ना तर टेस्टी लागतात. कधी कधी मच्छी खूपच टेस्टी असते एकदम.
माझ्यापेक्षा एवढंच सांगायचं होतं की त्यावेळी माझ्यासाठी गाणं म्युझिक लावण्यापेक्षा.
मच्छी एकीकडे फ्राय होते तोपर्यंत, मच्छी फ्राय होते तोपर्यंत म्हटलं वाटणाची तयारी करते मच्छीच्या कालवणासाठी. ते इकडे एकीकडे खोबरा वगैरे मी बारीक करायला घेतलं होतं आणि पटकन म्हटलं असा मसाला तयार केला की लगेच अशी फोडणी वगैरे देईल. इथे खोबरा बारीक करून घेतला आहे मी. बाकीचं कोथिंबीर वगैरे सगळं टाकायचंच आहे अजून, ते आता घेते सगळं वाटून मी.
आणि हे आईने करंदे आणले होते, ते मी 3-4 असे उकडवलेले होते. तर हे बघा, हे अशी वरची साल काढायची आणि मग खायचे. थोडंसं उकडताना म्हणजे उकडायला ठेवतो तेव्हा थोडंसं मीठ टाकायचं, टेस्टी लागतात हे पण. मला वाटतं उपवासाला वगैरे खातात काहीतरी हे. तर त्या मच्छी थोडीफार झालेली आहे फ्राय करून, बाकीची फ्राय करायची आहे अजून. बारीक बारीक खणके असतात त्यामुळे वेळ लागतो. बाकीच्या मच्छ्या कशा मोठे मोठे थोडे मीडियम साईजचे असतात. आणि एकीकडे याच्या पप्पांनी फोडणी दिली होती रशाला. वाटण वगैरे मी वाटून सगळं दिलं होतं. त्याच्यानंतर ते आले कामावरून तर बोलतात मी करतो. त्यांचं मन असेल, मूड असेल काम करायचं तर ते करतात. आणि टेस्टी पण असतो थोडं जेवण, हात टेस्टी बनवतात, चांगलं वाटतं खायला आणि आपल्याला पण बरं वाटतं दुसऱ्याच्या हातचं खाल्लेलं. तर ते फोडणी देत होते, बाकी मी त्यांना पाणी काय पाहिजे ते असं देत होती. आणि त्यांनी फोडणी दिली तोपर्यंत मी एकीकडे पीठ वगैरे असं मळून घेतलं पटकन, कारण सहसा आम्ही 10 वाजेपर्यंत बसतो जेवायला. 10च्या अगोदर नाहीच बसत, म्हणजे तेवढं लेट ते पण येतात आणि आमचा टायमिंगच आहे फिक्स जेवायचा. कधीतरी चुकून असं म्हणजे लवकर जेवलो तर 9ला वगैरे, नाही तर टायमिंग तोच आहे. किती विचार केला तरी पण जे वाजायचे आहे ते वाजतातच, चुकत नाही.
रस्सा येऊन एवढा काय झाला?
ते आता गरम गरम जेवण रेडी आहे. फक्त गरम गरम चपात्या करायच्या बाकी आहेत, त्याही मी इथे करायला घेतल्या आहेत पटकन. मग नंतर पटकन मी म्हणजे चपाती झाली की लगेच त्यांना जेवायला देते, नाही तर एकीकडे त्यांनाच पटकन मच्छी, एकीकडे रस्सा किंवा असं काय दुसरं जेवण असेल भाजी आमटी, तर असं ताट वगैरे वाढून तयार म्हणजे तयारच असतो पटकन. दक्ष वगैरे घेतो पटापट आणि मी पटकन एकीकडे चपाती वगैरे गरम गरम शेकून किंवा कधी भाकरी करायचं झालं तर असं गरम गरम देते जेवायला. कधी लवकर वगैरे झालं जेवण तर गरम करूनच आपण घेतो, कारण आता थंडी आहे तर जेवण लवकर थंड होतो. तर इकडे दोघंजणं बसली पण आहेत जेवायला आणि ग्रितिक सहसा खालीच असतो आईकडे किंवा मावशीकडे. तर तो मावशीकडे असला ना की तिकडूनच जेवून वगैरे येतो, आईकडे असला तरी पण जेवून येतो. आणि मग आम्ही जेवेपर्यंत तो येतो, मग त्याला भूक लागली तर मग परत मी भरवते, माझ्या पुढ्यात तो बसतोच जेवायला, असं करते. तर आज काही नाही, आज स्पेशल असं भात, चपाती, मच्छीचा रस्सा, मच्छी फ्राय आणि कांदा. आणि हे मावशीने दिलं होतं काहीतरी कलेजी, हां कलेजीचं तिने हे बनवलं होतं थपथपीत असं रस्सा खूप छान बनवते. तर ते पण थोडं थोडं आम्ही घेतलं होतं. तर आता इथे जेवण वगैरे झालेलं आहे. मी बाकी कधी लवकर वगैरे झालं जेवण तर गरम करूनच आपण घेतो, कारण आता थंडी आहे तर जेवण लवकर थंड होतं. चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. बाय, मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.